सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघ हा सर्वात आगळा वेगळा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. एक पक्ष, एक व्यक्ती, एक मतदारसंघ म्हणून सांगोला विधानसभा मतदारसंघ ओळखला जात होता आणि या ओळखीमागचं नाव होतं माजी आमदार आबासाहेब उर्फ ganpatrao deshmukh. एकेकाळी महाराष्ट्रात शेकापचा दबदबा होता, पण शेकापची ही जादू महाराष्ट्रात हळूहळू कमी होत गेली. ज्या वेगाने शेकाप महाराष्ट्रात वाढली त्याच्या दुप्पट वेगाने शेकाप कमी सुद्धा झाली. शेकापच्या सगळ्या महत्त्वाच्या नेत्यांनी काँग्रेसचा हात हाती घेतला, तर नेत्यांविना शेकापचं प्रस्थ कमी होत गेलं. काही 4-2 मोजके भाग सोडले तर शेकापचं फारसं अस्तित्व सुद्धा दिसत नव्हतं. पण शेकापची इतकी दुरावस्था होत असताना सुद्धा गणपतराव शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवत होते आणि जिंकत सुद्धा होते. त्यातून ganpatrao deshmukh यांच्या विजयामागं शेकापचा हात नसून ते त्यांच्या स्वकर्तृत्वाने हा विजय मिळवत होते हे स्पष्ट झालं. शेकापचे सगळे पुढारी काँग्रेसच्या वाटेवर गेले होते, पण ganpatrao deshmukh यांनी शेकापची साथ सोडली नाही. कारण आमदार व्हावं मग मंत्री व्हावं यासाठी त्यांनी राजकारणात प्रवेश केला नव्हता. त्यांनी राजकारणात प्रवेश केला होता ते समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी. त्यामुळे सत्ता आणि पदाच्या मागं पळत असताना एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारण्यापेक्षा त्यांनी एकाच पक्षासोबत राहून लोकांसाठी काम करणं पसंत केलं. म्हणूनच 1972 आणि 1995च्या निवडणुकांचा अपवाद वगळता सर्व निवडणुका त्यांनी जिंकल्या. तब्बल 11 टर्म ते विधानसभेवर निवडून आले. अगदी 2014च्या मोदी लाटेत सुद्धा त्यांनी शेकापच्या तिकिटावर निवडणूक लढवत विजय मिळवला होता. या काळात ते त्यांच्या मतदारसंघातील लोकांचे आमदार असण्यासोबतच कौटुंबिक सदस्य सुद्धा झाले होते. म्हणूनच लोक त्यांना आबासाहेब म्हणायचे. पण तुर्तास गणपत आबांचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि यापुढं कोणत्या नेत्याबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.